हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? दीपास टेस्टी डिलाईटमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर उन्हाळा संपत आला आता आणि तसेच आंब्याचा सीझन पण संपत आला आणि मला आता परत एकदा गुळांबा बनवावा लागतोय. भरपूर असा गुळांबा बनवला होता की वर्ष सहा महिने तरी टिकेल असं वाटलं होतं, पण गुळांबा सग सर्वांनाच आवडतो, त्यामुळे तो काय फार असा उरलाच नाही. तर म्हटलं आता परत वर्षभर काय आंबे भेटणार नाहीत असे, तर त्यामुळे एकदा अजून थोडासा गुळांबा बनवावा. तर मी आता हे अर्धा किलोचे हे दोन आंबे आहेत, तर अर्धा किलोलाही थोडे जास्त आहेत, सातशे ग्रॅम जवळपास त्याचं वजन होतं. तर असे दोन मोठे मोठ्या साईजचे आंबे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून त्याचे देठ काढून नंतर त्याची मी साल काढून घेतले. आणि त्यानंतर आपल्याला आता हा आंबा किसून घ्यायचा आहे. तर मी जाड चाळणी म्हणजे किसणीच्या जाड बाजूनं मी किसून घेते, अगदी बारीक नाही आपल्याला किसायचा आहे तो. तर बघू शकता फक्त कोय बाजूला राहिले, बाकी सगळे आंबे मी किसून घेतलेत आणि त्याचा किस पण खूप छान असा झालेला आहे. तर आता मी त्या त्याच्यासोबतच हा गूळ पण चिरून घेते. तर हा सेंद्रिय गूळ आहे आणि तो मी सुरीच्या साहाय्यानं चिरून घेते. तर आता गूळ पण आपल्याला भरपूर लागेल. तर मी तो अर्धा किलो गूळ किसून घेतला आहे आणि इकडे गॅसवर कढई गरम करत ठेवली होती. कढई गरम झाली तर त्यामध्ये आता मी आंब्याचा किस घातला आहे आणि तो थोडासा मी परतवून घेतला आहे. अगदी थोडासा एक अर्धा मिनिटभर मी फक्त आधी परतवून घेतला किस आणि नंतर त्यामध्ये घातलेला आहे हा चिरलेला गूळ. तर आंबा पण अर्धा किलो आहे आणि गूळही मी त्यामध्ये अर्धा किलो घाल घालणार आहे. तर गूळ कसा साखरेपेक्षा कमी गोड असतो आणि आंब्याचा आंबटपणा म्हणजे फार होऊ नये यासाठी म्हणून मी गूळ पण सेम प्रमाण सेम प्रमाणामध्ये घातलेला आहे. तर तो गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता तो गूळ त्यामध्ये बघू शकता तुम्ही वितळायला लागला आहे. तर त्यानंतर आता हे टेस्ट बॅलन्सिंगसाठी म्हणून मी अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. कसं मीठ असेल तरच रेसिपीला आपल्या कोणत्याही टेस्ट येते छान. तर अगदी चिमूटभर मी मीठ घातलं आहे आणि आता आपला हा गूळ बघू शकता तुम्ही पूर्ण कढईमध्ये वितळला गेला आहे. आणि आता हा आंबा आपल्याला आता या गुळामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता साधारणतः मला हा गूळ पूर्णपणे आटायला त्यामध्ये एक सात ते आठ मिनटं तरी लागले आणि मधून मधून मी सतत हलवलं की कढईला वगैरे चिकटू नये म्हणून. आणि आता केलेला आहे मी गॅस बंद आणि त्यानंतर मी त्यामध्ये पाच ते सहा वेलच्या बारीक अशा कुटून त्याची पावडर टाकलेली आहे.
आणि आता मी तो गुळांबा बाउलमध्ये काढून घेते. तर हा मी बाउलमध्ये काढून थंड करून घेणार आहे आणि नंतर मी बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. तर हा अगदी व्यवस्थित शिजवून घेतला आहे, त्यामुळं हा आरामात किती दिवस टिकू शकतो. पण मुलं कसं आवडतो त्यांना तर ते खाऊनच संपवतात. तर ही गुळांब्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.